नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामेश्वर भाऊ वाडेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जालना घनसावंगी तालुक्यातील मंगुजळगाव येथील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व शिव उद्योग सहकार सेना प्रदेश उपाध्यक्ष व माजी पंचायत समिती सदस्य रामेश्वर भाऊ वाडेकर यांना शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर, शिवसेना ज्येष्ठ नेते श्रीकांत भुतेकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख दिलीप भैया वाडेकर, SB news Maharashtra चॅनलचे संपादक तथा शिवसेना युवा नेते श्रीकृष्ण राजे जाधव मोहपुरीकर, युवा कार्यकर्ते आंबिलवादे यांनी शिवसेना ज्येष्ठ नेते रामेश्वर भाऊ वाडेकर यांना शाल व पुष्पहार घालून सत्कार करून पुढील वाटचालीसाठी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना दिलीप भैया वाडेकर यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.